बघा, अख्खी अवस्था काय केली पावसाने. अख्खी गटराची अवस्था केली, गटर बघा अख्खी.
या ठिकाणी हा आंबेदरा डिंगोरे रस्ता आहे. आपले माजी जिल्हा परिषद सदस्य अंकुश शेठ आमले यांनी या रस्त्याचं काम केलेलं आहे. हे पहा मित्रांनो, आणि शेजारीच हा माझा मिरचीचा प्लॉट आहे. आतापर्यंत माझे लाखो रुपये भांडवल गेलेले आहे याच्यासाठी. आणि हे अपूर्ण रस्त्याचं काम राहिल्यामुळं इथपर्यंत यांनी रस्त्याचं काम करून हे गटर काढून माझ्या वावरात काढून दिलेलं आहे. त्याच्यामुळं आज पावसाचं सगळं पाणी माझ्या मिरचीच्या प्लॉटमध्ये येऊन माझ्या मिरचीची संपूर्ण नुकसान झालेली आहे.
पाच लाख.
त्याच्यामुळं
हे भरलेलं आहे काय साऱ्या.